नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मिक्सरच्या भांड्यात कारली टाकून एकदम नवीन भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी रेसिपी नक्की बघा. आजपर्यंत यूट्यूबवर ही एकदम नवीन रेसिपी आहे. याआधी कोणीसुद्धा ही रेसिपी दाखवली नसेल आणि हा कारल्याचा पदार्थ सगळेजण आवडीने खातील एवढा भन्नाट बनतो. तर आता आपण ही कारली अशी मधोमध चिरून घेणार आहोत. आपली मुले किंवा आपल्याला सुद्धा कारलं खायचं म्हटलं की नको वाटतं. कारलं म्हणलं की सगळ्याला वाटतं की कारलं कडू असतं आणि ते खायला कोणालाच आवडत नाही. पण कारलं खाल्लेलं आपल्या शरीराला चांगलं असतं. कारल्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात. कारले खाण्यामुळे शुगरसुद्धा कंट्रोलमध्ये राहते. कारले खाण्यामुळे आपल्या पोटाचे आजारसुद्धा बरे होतात. शरीरातील बरेच केमिकल कारले खाण्यामुळे निघून जाते. तर बघा, अशा पद्धतीने सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता या कारल्याच्या आपल्याला अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. फोडी तुम्ही बारीक मोठ्या केल्या तरी चालतील, कारण आपण हे कारले मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पण फोडी कशासाठी करायच्या आहेत हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. आता या सर्व फोडी एका अशा भांड्यात घालून घ्यायच्यात आणि आता या कारल्यामध्ये एक चमचाभर मीठ घालायचे आणि हे मीठ या कारल्याच्या फोडींना चोळून घ्यायचे. असं केलं म्हणजे कारल्याचा कडूपणा पूर्ण निघून जातो आणि कारलं खाताना अजिबातही कडू लागत नाही. तुम्ही लहान मुलांना जरी कारलं खायला दिलं ना तरी लहान मुलांना कळणार नाही की हे कारलं आहे की दुसरी कोणती भाजी आहे. आता हे असंच आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. एक 10 मिनिटे आपण हे कारलं मीठ चोळून असंच ठेवून देणार आहोत आणि या कारल्याच्या पदार्थासाठी पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी कारल्यासाठी मसाला बनवायला कढई कडकडीत गरम करून घेतली आणि एक चमचाभर तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालं की इथं मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या तुकडे करून मधोमध कट करून घेतल्या. मिरच्या मधोमध कट करून घेतल्या की त्या तेलाच्या बाहेर उडत नाहीत, मिरच्या फुटत नाहीत.
आता या मिरच्या 2 मिनिट या तेलामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि मिरच्या चांगल्या भाजल्या की मिरच्या बाधत सुद्धा नाहीत. आता या मिरच्या व्यवस्थित भाजल्या की इथं मी मुठभर लसूण घेतला आहे. लसूण जास्त घालायचा आहे म्हणजे आपला हा कारल्याचा पदार्थ खायला खूप छान लागतो. आता हा लसूण सुद्धा 1 मिनिटभर या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. लसूण सुद्धा थोडासा तांबूस रंगावर भाजून झाला की याच्यामध्ये मी एक मुठभर सुकं खोबरं किसून घेतलंय. आता हे खोबरं सुद्धा 1 मिनिटभर भाजून घ्यायचंय. खोबरं लगेच भाजलं जातं. त्यानंतर आता इथे मी मुठभर भाजलेले शेंगदाणे घेतलेत. शेंगदाण्याला आळ्या जाळ्या होऊ नयेत म्हणून मी शेंगदाणे नेहमी भाजून ठेवते. तुमचे जर शेंगदाणे भाजलेले नसतील तर तुम्ही शेंगदाणे या मसाल्यामध्ये जास्त वेळ भाजा. आता माझे भाजलेले शेंगदाणे आहेत म्हणून मी 1 मिनिटभरच हे शेंगदाणे भाजून घेतलेत. आता हा आपला मसाला या कारल्याच्या रेसिपीसाठी तयार झाला आहे. आता हा मसाला आपण थोडासा थंड करून घेऊया. आपला मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर बघा, इथे आपण कारल्याला मीठ चोळून ठेवून 10 मिनिटे झाली आहेत आणि या कारल्याला पाणी सुटलं आहे. आता हे कारलं आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे कारल्याचा पूर्ण कडूपणा निघून जातो. असं चोळून चोळून कारलं 3 वेळा तरी धुवून घ्यायचं आहे. आणि बघा, कारल्यावर कीड पडू नये म्हणून कारल्यावर शेतकरी फवारणी सुद्धा करतात. त्यामुळे आपण जर कारल्याला मीठ चोळून ठेवलं तर कारल्याचा कडूपणा पण नाहीसा होतो आणि केमिकलची फवारणी केलेली सुद्धा नाहीशी होते. आता हे 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं कारलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. आणि आता या कारल्याच्या फोडी मिक्सरला थोड्याशा जाडसर वाटून घ्यायच्यात. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने थोडंसं जाडसर हे कारलं वाटून घेतलंय. त्यानंतर आता ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरं घालायचे. जिरं मोहरी छान तडतडली की आपण हे वाटून ठेवलेलं कारलं घालायचे. त्यानंतर आता 1 चमचाभर मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी लिंबा एवढा गूळ चिरून घेतला आहे, तो गूळ घालायचा आहे. आणि आता हे कारलं आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. खूप छान पदार्थ आहे बरं का हा कारल्याचा, तुम्ही नक्की बनवून बघा, तुमच्या घरातील सर्वजणच आवडीने खातील. आणि हो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि छान छान सोप्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. मिक्स करून झाल्यानंतर आता या कारल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करून हे कारलं आपल्याला 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आपलं कारलं शिजत आहे तोपर्यंत आपण याच मिक्सरच्या भांड्यात आपण भाजून ठेवलेला मसाला थंड झाला आहे तो वाटून घेऊया. आता हा मसाला आपल्याला कारल्याप्रमाणेच जाडसर वाटून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हा मसाला कारल्याप्रमाणेच असा जाडसर वाटून घेतला आहे. आणि इथं आपलं मसाला वाटेपर्यंत कारलं सुद्धा छान असं शिजलं आहे. आपण कारलं मिक्सरला वाटून घेतलं आहे, त्यामुळे कारलं शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता हा वाटलेला मसाला या कारल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडीशी पाव चमचा एवढी लाल मिरची पावडर घालायची आहे. चमचा छोटा आहे बरं का. लाल मिरची पावडर का घालायची आहे तर हिरव्या मिरचीचं आणि लाल मिरची पावडरचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि या दिवसात हिरव्या मिरच्या जास्त तिखट नसतात आणि हा कारल्याचा पदार्थ थोडासा तिखट छान लागतो, म्हणून मी लाल मिरची पावडर वापरली आहे. तुम्ही लाल मिरची पावडर नाही घातली तरी चालेल. त्यानंतर आता इथे मी 1 चमचा लिंबाचा रस घेतला आहे आणि आता गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि आपल्याला हा कारल्याचा पदार्थ किंवा तुम्ही याला कारल्याचा ठेचा म्हणू शकता, कारल्याची भाजी म्हणू शकता किंवा कारलं म्हणू शकता. आता हे कारलं आपल्याला फुल गॅसवर मस्त असं मोकळं सुटसुटीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपण या कारल्यामध्ये हिरवी मिरची, लाल मिरची पावडर, गूळ, लिंबाचा रस घातलाय, शेंगदाणे घातलेत, खोबरं घातलंय, त्यामुळे ही कारल्याची भाजी खायला एवढी सुंदर लागते ना की तुम्ही एकदा जर का ही कारल्याची भाजी बनवून खाल्ली ना तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा तरी अशी कारल्याची भाजी बनवून खाल, एवढी ही भाजी खायला सुंदर लागते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका, नक्की कमेंट करून सांगा. आमच्या घरात तर आठवड्यातून 2 वेळा कारल्याची भाजी बनतेच आणि ती सुद्धा नाश्त्यालाच बनते. चपातीवर ही भाजी खायला खूप छान लागते. माझ्या मुलांना सुद्धा कारल्याची भाजी खूप आवडते.
त्यामुळे माझी मुलं कारल्याची भाजी खूप आवडीने खातात. इथे मी ही भाजी फुल गॅसवर छान अशी 5 मिनिटे परतून घेतली आहे आणि बघा ही कारल्याची भाजी छान मोकळी सुटसुटीत तयार झाली आहे आणि या भाजीचा वास पण खूप सुंदर येत आहे आणि ही भाजी खायला सुद्धा खूप सुंदर लागते. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि भरपूर कोथिंबीर चिरून घेतली आहे. आता ही कोथिंबीर या कारल्याच्या भाजीमध्ये घालायची आहे आणि ही कोथिंबीर या कारल्याच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही याला कारल्याची भाजी म्हणा, कारल्याचा ठेचा म्हणा, आमच्याकडे याला कारल्याचा खरडा म्हणतात बरं का. पण मी सुरुवातीपासून खरडा म्हणलं नाही, कारण तुम्हाला काहीतरी वेगळं वाटलं म्हणून मी खरडा हा शब्द वापरला नाही. आणि हा कारल्याचा खरडा बघा फ्रीजच्या बाहेरसुद्धा आठवडाभर छान राहतो आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतो. तुम्ही असा हा कारल्याचा खरडा बनवून प्रवासामध्ये जरी नेला ना तरी भरपूर दिवस टिकतो. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा कारल्याचा खरडा खरंच नक्की बनवून खाऊन बघा. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत तोंडी लावू शकता किंवा चपातीसोबत सुद्धा खायला खूप छान लागतो. तुम्ही हा मुलांना डब्याला जरी बनवून दिला ना तरी मुले डबा संपवून येतील एवढा हा कारल्याचा खरडा खायला छान लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून अशाच नवनवीन छान छान रेसिपी बनवायला सुद्धा उत्साह येतो. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.